आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news.
Parshivni तालुक्यातील नेऊरवाडा गावाजवळ शेतात काम करीत असलेल्या रवी कवडू कारसर्पे, वय अडतीस वर्ष, मुक्काम नेऊरवाडा यांच्यावर वाघाने हल्ला करून त्याला फरफटत नेले. त्यात शेतकऱ्याचा मृत्यू झाला. ही घटना शनिवारी अकरा मेला सकाळी अकरा वाजताच्या सुमारास घडली. प्राप्त माहितीनुसार रवी काळसर्पे व त्याची पत्नी दोघेही शनिवारी सकाळी शेतात काम करीत होते. अचानक दबा धरून बसलेल्या वाघाने रवी याच्यावर हल्ला केला व त्याला फरफटत नेले. यात गंभीर झालेला रवी याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती परिसरात पसरताच मोठा जमाव घटनास्थळी जमा झाला. घटनेची माहिती मिळताच पारशिवनी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीत रवी याचा मृतदेह ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. घटनास्थळी वन विभागाचे अधिकारी उपस्थित नसताना पंचनामा न करता मृतदेह पोलिसांनी का हलविला, असा संतप्त सवाल करीत नागरिकांचा घटनास्थळी रोष उफाळून आला. वाघाच्या हल्ल्यात शेतकऱ्याचा मृत्यू झाला तर वन विभागाच्या उपस्थितीत पंचनामा करणे आवश्यक असताना पारशिवनी पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा कोणाच्या उपस्थितीत केला, असा सवाल घटनास्थळी उपस्थित जनसमुदायाने केला. वाघाच्या हल्ल्यात शेतकऱ्याचा मृत्यू झाल्यानंतर वन विभागाच्या विरुद्ध रोष व्यक्त करताना महिला व ग्रामस्थांचा रोष उफाळून आला. महिलांनी पोलीस वाहनांसमोर येत वाहने अडवून धरली. आधी रवी यांचा मृतदेह परत आणा, अशी मागणी करत पोलीस विरोधात रोष व्यक्त केला. परिस्थिती गंभीर होत असल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या लक्षात येताच त्यांनी ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले व परिस्थितीवर नियंत्रण आणले. अखेर वन विभाग व पोलीस प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाने ग्रामीण रुग्णालयातून रवी यांचा मृतदेह परत घटनास्थळी आणण्यात आला, तेव्हा जमाव शांत झाला. वाघाच्या हल्ल्यात रवीचा दुर्दैवी मृत्यू झाला. कुटुंबाचा आधार गेल्याने या कुटुंबावर आर्थिक संकट कोसळले. तालुक्यात वाघाच्या हल्ल्याच्या घटना वारंवार घडत असताना वन विभाग अजूनही सतर्क झालेला दिसून येत नाही. अशा नरभक्षी वाघाला पकडण्यासाठी वन विभागाकडून कोणतीही मोहीम राबविण्यात येत नसल्याचे दिसून येत आहे. परिसरात वाघ फिरत असताना याबाबत गावकऱ्यांना सतर्कतेचे आवाहन का केले नाही? वन विभागाला या बाबतीची माहितीच नव्हती का? असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित करून संतप्त नागरिकांनी वन विभागाविरोधात रोष व्यक्त केला. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर गणवीर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत रहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.